नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला target पूर्ण झाले आणि ओलाचे आपल्याला surg बुकिंग भेटलेत दोन. तर ब्लॉगमध्ये बघा कशा प्रकारे आपल्याला राईड भेटत आणि आपण कुठं कुठे गेलो आणि कशा प्रकारे आपण काम केले. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 3 मार्च आणि सकाळचे वाजलेत 2:45. आपण 3 वाजून 10 मिनिटाची एक रिझर्वेशन घेतली 24 वाडीची ते एअरपोर्ट. आता त्याच्या आधी आपलं आवरलं होतं 2:15 2:30 वाजता, पण विषय असा होता का परत ती तिकडनं मोकळं जायचं कुठं, परत त्यापेक्षा ट्रिप भेटेल नाही भेटेल माहीत नाही. तर ही कशी सुरुवात होते 3 वाजून 10 मिनिटाला, 3:30ला आपण एअरपोर्टला पोहोचतोय. तर एअरपोर्टला पोहोचल्यानंतर उबेरकडनं आपल्याला राईड भेटून जाईल. त्याच्यामुळं विचार केला, म्हणलं चला हरकत नाही, एक 20-25 मिनिटं आपण थोडंसं घरीच बसू. तर उठलो होतो लवकर, पण म्हणलं राईड नसेल तर त्याच्यापेक्षा ही राईड कन्फर्म राईड आहे. थोडं उशिरा का होईना 3 वाजून 10 मिनिटाची राईड आहे, तर आपण घेतली आहे आणि निघालोय कस्टमरच्या लोकेशनला. अजून मला लोकेशन आलं नाही, पण आपल्याला एरिया माहिती आहे. सो आपण त्या साईडला निघतो हळूहळू. लवकर कॉल केलं तर लवकर, कॉल केला तर लवकर पोहोचू शकतो त्या हिशोबाने. आणि आपण एक 4 वाजून 10 मिनिटाची राईड घेत, 4 वाजून 40 मिनिटाची पण राईड घेतली आहे ज्युपिटर हॉस्पिटल, बालेवाडी. बालेवाडी नाही म्हणता येणार, ते अलीकडेच आहे. जर मला तिकडची राईड भेटली त्या एरियामध्ये पिंपळे निलख वगैरे तिकडनं, तर मी त्या साईडला जाईल, नाही तर मग मी ती राईड कॅन्सल करेल. तर 4 वाजून 10 मिनिटाला आपल्याला ती 4 वाजून 10 मिनिटाच्या आधी आपल्याला ती राईड कॅन्सल करावी लागणार आहे, जर आपल्याला त्या साईडची राईड नाही भेटली. आणि 3 वाजून 30 मिनिटाला आपण तिथं पोहोचतोय, म्हणजे जवळपास आपल्याकडे 20-25 मिनिटं आहेत राईड कॅन्सल करण्यासाठी, राईडची वाट बघण्यासाठी की त्या एरियामध्ये राईड पडते का, की 4 वाजून 40 मिनिटापर्यंत आपण तिथपर्यंत पोहोचणार आहे का नाही. एक रिस्क घेतली आहे मी, पडली तर ठीक, नाही तर मग मी ती राईड लगेच कॅन्सल करत 10-15 मिनिटातच एअरपोर्टला पोहोचल्यानंतर, कारण तोपर्यंत आपल्याला पुढची राईड येऊन जाईल. त्या साईडची राईड जर भेटली, वाकड, पिंपळे सौदागर, बालेवाडी, त्या साईडची राईड जर भेटली तर आपण घेऊया, नाही तर मग ती राईड आपण कॅन्सल करू. दुसरी रिझर्वेशन बॅक टू बॅकवाली एअरपोर्टचीच आहे ती पण 4 वाजून 40 मिनिटाला 300 काहीतरी दाखवले फेअर त्याचं. आता या राईडचे मला 250 240 काहीतरी दाखवले, 220 वगैरे भेटतात. किलोमीटर नाही आहे जास्त, 12 किलोमीटर आहे, रोडलाच आहे सरळ सरळ हायवेला, त्यामुळे ही राईड घेतली आहे. तर ठीक आहे, आपण आता आहे साईबाबाला. काल पण आपण रात्री फॅमिलीला घेऊन आरतीसाठी आलो होतो. मला आवडतं साईबाबाला जायला. आधी मी बिझनेसमध्ये असताना दर आठवड्याला यायचो, आता थोडंसं सुटलंय, पण काल काय मूड झाला नाही संध्याकाळी 7च्या आरतीला आलो होतो. तर ठीक आहे, भेटूया आता नेक्स्ट राईडला. आपण आलोय कस्टमरच्या लोकेशनला आणि कॉल केलाय. तर विषय असा आहे का मला काहीतरी डाऊट येतोय, कारण कस्टमर विचारतो तो कुठनं बोलताय. आता आपण उबेरकडनं आपण त्यांनी बुक केली आहे रिझर्वेशन आणि आपण सोसायटीच्या एंट्रन्सला थांबलोय. आपल्या वेळेत आपण आलोय, तर राईड कॅन्सल नाही झाली पाहिजे, कारण रिझर्वेशन राईड आहे, आपला टाईम जाईल, वेळ जाईल. राईड जर कॅन्सल झाली तर मग बघूया, कारण डाऊट आहे थोडं बोलण्यातनं मला जरा वेगळं जाणवलं, तर बघू काय होते. आत्ता जी आपण एक रिझर्वेशन राईड आणली त्याचा विषय असा झाला की कस्टमर आहे ना बहुतेक 2 गाड्या बुक केल्या होत्या रिझर्वेशनच्या, असं मला वाटलं. कारण मी गेलो तर मला कॉलवर विचारलं की कोणत्या ॲपकडनं आहे तुम्ही, असं कधी विचारत नाही ना कस्टमर. आपल्याला रिझर्वेशन माहीत असतं कोणतं आपण ॲपमधनं केलं म्हणून. तर यायला वेळ लागल म्हणलं, ठीक आहे थांबतोय म्हणलं, वेळ आहे आणखी 15 मिनटं. मी लवकर गेलो होतो तर मी तर तिथे गेल्यानंतर 15 मिनटं झाल्यानंतर 2 मिनटाचा टायमर पण संपला. नंतर मी कॉल केला तर तेच की आवरायला वेळ लागल असं तसं म्हणलं, आवर थांबतोय म्हणलं मी. म्हणजे नाही मग म्हणलं तुमच्याकडनं कॅन्सल करा. म्हणलं कॅन्सल कसं काय करा, तुम्ही बुक केलं तर. आणि म्हणले मला आवरायचे आणखी, म्हणलं ठीक आहे 5-10 मिनटं थांबतो म्हणलं मी. ऑलरेडी म्हणलं मी लवकर आवरलंय त्यासाठीच का आपल्या घराकडनं राईड आहे जवळपासनं, आणि त्यात कॅन्सल करायची म्हणलं तर आमचा वेळ पण जातो म्हणलं आणि पैसा पण जातो. तर आलो आपण नंतर, तर आपण आलो कस्टमरच्या लोकेशनला आणि त्यांना सांगितलं तिथे की आपण थांबलोय. माझ्या समोर एक जण बॅग घेऊन थांबला होता. तर मग आपण ठीक आहे, मी तर मूडमध्ये चालू होतो, म्हणलं आपण आता जर का यांनी राईड कॅन्सल केली तर आपण भांडणच करायची, इथं पोलीस वगैरे बोलू आपण, कारण असं नाही होत ना. आपण एक तासभर आधी आपण लॉग इन घ्यायसाठी करतो आणि रेट भेटणार 200-250 रुपये, त्यांचं वेट करायचं आणि पुढून आपल्याला कॅन्सल करायला सांगतात येत आणि खोटं बोलतात की उशीर लागेल. समोर उभं आहे माणूस बॅग फोन हातात घेऊन आणि आवरायचे अजून असं सांगतात ते. मी काय एका शब्दाने पण बोललो नाही, मी आपला OTP घेतला आणि गप आपलं एअरपोर्टला सोडलंय. आणि इथं त्याच्यामुळं उशीर झाला. एक रिझर्वेशन फ्लाईट घेतली होती मी ज्युपिटर हॉस्पिटलपासून 4:30ची, ती मला कॅन्सल करावी लागली. मग ठीक आहे, हरकत नाही, बघू आता. एक आपण ओल्ड सांगवीची राईड घेतली आहे 198मध्ये, तर निघालोय कस्टमरच्या पिकअपला. आपण आलोय इथं, आपण सांगवीला कस्टमरला सोडलं, त्यांचं बिल झालं तर 324 रुपये काहीतरी, पण आपल्याला 190 रुपये दिलेत उबेरवाल्यांनी. एअरपोर्टकडनं होते 14 किलोमीटरचे.
तर तिथनं ते राईड कंप्लीट व्हायच्या आधीच आपल्याला एक रिझर्वेशन ट्रिप आली 5, 5.5, 6 किलोमीटरपासून. आता मी घेत नव्हतो, पण मला ती दोन वेळा ती राईड आली. म्हणलं चला, 320 रुपये दाखवलेत आणि किलोमीटर काय 23 एक किलोमीटर, 23-24 किलोमीटर भरते. म्हणलं हरकत नाही, 12-13 रुपयाप्रमाणे रेट भेटतोय. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा मी घेतली. आणि इथं आलो तर कस्टमर फोन उचलत नव्हतं. फर्स्ट राईडला पण आपलं तसंच झालं, आता ही सेकंड रिझर्वेशन राईडला पण तसंच. पण शेवटच्या 2 मिनिटात कस्टमरनी फोन आला त्यांचा स्वतःहून का थांबा, 5-10 मिनटं लागणार आहे. म्हणजे 10 मिनटं आपल्या इथं पण वेस्ट झालेत, आधीच्या राईडला पण 10 मिनटं गेलेत. आज नुसता फक्त वेळ चाललाय. निघलोय, उठलोय एवढं. ओलाला ट्रिप येत होत्या इथनं, पण मी रिझर्वेशन घेतली होती. आता रिझर्वेशन ट्रिप कॅन्सल केली तर आपलं रेटिंग खराब होतं उबेरचं. सो मी रिझर्वेशन ट्रिप कॅन्सल केली नाही. म्हणलं चला जाऊ द्या. आता 3-4 ट्रिप पडल्यानंतर एअरपोर्टच्या इथनं 1 किलोमीटर, अर्धा किलोमीटर ओलाला 300, 298, 250, 222, आत्ता एक आली ती 278 रेल्वे स्टेशन. ती काय आपण घेतली नाही, कारण कस्टमरचा कॉल आला आहे. ठीक आहे, विचार केला होता 2 मिनटं थांबून कॅन्सलेशनचे 50 ते 50-60 रुपये घेऊन आपण इथनं पुढचे ट्रिप घेऊ. पण बालेवाडीला मी शक्यतो येत नाही, मला हा एरियाच आवडत नाही, काय काम माहिती. तर ठीक आहे, वेट करतोय, थांबलोय सोसायटीच्या इथे येऊन, पार्क एक्सप्रेस सोसायटी इथं. तर वेट करतोय कस्टमरचं. 410 कस्टमरचं बिल झालंय, 303 रुपये आपल्याला दिलेत. एवढा वेळ घेतला ना कस्टमरनी, 18 मिनिटं कस्टमर उशिरा आले, 10-15 मिनिटं आपण आधी गेलो होतो, अर्धा तास वेस्ट गेला. आजचे आपले दोन्ही पण रिझर्वेशन टाईम आहे ना, ट्रिप आहे ना, काय व्यवस्थित झाले नाही. केलंय आपण, पण वेटिंग आणि लॉंग पिकअप सगळा मूड गेलाय. 6 वाजलेत आणि आत्ताशी 3 राईड झाल्यात आपल्या. एअरपोर्टच्या माग आपण त्या रोडला थांबलो होतो, लोगावला वळतो तिथनं. तर एक 10 मिनिट, 5-10 मिनिटात आपल्याला ओलाकडनं राईड वाजली तिथनं. आतनं 1 किलोमीटर पिकअप आणि पिंपळे सौदागरला ड्रॉप आहे. 270 रुपये दाखवले. तर आलो आपण कस्टमरच्या लोकेशन. आत्ताची ट्रिप आणली आपण, व्यवस्थित होती. 382 रुपये आपल्याला दिले रेल्वे स्टेशनचे, ऑनलाईन पेमेंट होतं. 18, 16 किलोमीटरचे, 16 आणि 2 किलोमीटर पिकअप, 18 किलोमीटरचे 382 रुपये दिलेत ओला. आता इथनं उबेरच्या 26 ते 30 कॅब आहेत, तर थोडासा वेट करावा लागणार आहे असं वाटते. तर बघू आता इथनं बाहेर पडायला किती वेळ लागते. आणि आपलं अर्निंग झाले 1341 रुपये, 7:30 वाजलेत. स्टेशनपासनं रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला 285 हिंजवडी. व तसं आलं होतं वाकड, भूमकर आलं होतं, भूमकर चौक. पण भूमकर चौक नसून ते ब्रिज PG वगैरे आहे ते साखरे वस्ती इकडं, इथला ॲड्रेस होता. तर इथं थांबतो थोडंसं, कारण इथनं राईड पडू शकतात. तर बघूया.
1341 आणि 285, 1600 आपलं काहीतरी अर्निंग झाले. वाकडपासून आपल्याला स्टेशनची राईड आली होती. 292 रुपये दाखवले होते, 286 रुपये आपल्याला दिलेत. ऑनलाईन पेमेंट होतं. तर आता इथं फ्रेश होऊ, नाश्ता करू आणि पुढं बघू कुठं जातोय आपण आता. तर आता आपण आहे नाशिक फाटा, कासरवाडीला कस्टमरला सोडले आणि आत्ता नाश्ता केलाय. सकाळी 2:30ला घर सोडले आणि 11:15 वाजता नाश्ता केलाय. तर सुरुवात लेट झाली, पण नंतर ओलानी जे सर्ज दोन राईड दिल्या, एक आपल्याला दिली वाकड ते रेल्वे स्टेशन, त्याचे पहिल्या राईडचे आपल्याला दिले 382 रुपये. आणि नंतर मग एक आत्ता जे मी घेऊन आलो स्टेशनपासनं वाकड भुजबळ वस्ती, फक्त ब्रिज क्रॉस करून युटर्न घेऊन सोडले कस्टमरला, तर त्याचे दिले 500 रुपये, 500 रुपीज. कारण जेव्हा स्टेशनला होतो तेव्हा तिथं सर्ज होता, म्हणजे गाड्याच नव्हत्या अजिबात आणि कस्टमर भरपूर होते. तर ओलाला सुद्धा, उबेरला सुद्धा चांगले चांगले रेट भेटत होते. म्हणजे जिथं 280 रुपये आपल्याला भेटतात, 250 रुपये भेटतात ओला उबेरकडनं, तिथं 400-400 रुपये उबेर देत होतं. पण <clears throat> ओलाचे रेट उबेरपेक्षा चांगले आहे, सो आपण उबेर बंद केलं. बंद म्हणजे पाहिलंच नाही उबेरकडं. आणि ओलाचे चांगले चांगले राईड येत होत्या. एक तर मला आली होती 8, 8.25 किलोमीटरची खराडीची, 291 रुपये का 332 रुपये असं काहीतरी आलं होतं. ती घ्यायला गेलो, टच झालं नाही, क्लिक झालं नाही. आणि त्याच्यानंतर वाकड दिसलं, 500 रुपये दिसले, पटकन क्लिक केलं. आता वाकडला बघा तुम्ही, चांगला जरी रेट असेल तरी 300-350 रुपये चांगला सर्जमध्ये आणि 500 भेटला डायरेक्ट येताना म्हणजे. आणि एअरपोर्टला पण जर गेलो असतो तर एअरपोर्टला पण चांगला रेट होता. तर संधी जिथं असेल, मी गॅस भरायला जात होतो आरटीओच्या इथं, तीन काड्या माझ्याकडे गॅस होता. म्हटलं आपण गॅस भरू, नाश्ता करू आणि पुढे निघू. पण असे रेट दिसायला लागल्यावर नाश्ता गेला साईडला. तीन काड्या म्हणलं संपेस्तोवर आपण चालवू. युटर्न घेतला लगेच आणि स्टेशनच्या इथं जायच्या आधीच आपल्याला राईड भेटली. कस्टमरला कॉल केला, आपलं लोकेशन सांगितलं नेहमीप्रमाणे आणि गेलो. तिथं आपले एक सबस्क्रायबर मित्र होते, माझ्या मागणं आले. एस्प्रेसो होती त्यांची ग्रे कलरची. तर त्यांना पण हिंजवडीची राईड पडली चांगल्या रेटमध्ये. तर म्हणजे संधी आणि आपण त्या वेळेला तिथं पाहिजे, बरोबर काम होतं सगळं. तर अशा प्रकारे सगळं मिळून माझं आज काम झालंय 2659 रुपये.
सव्वा अकरा, 11:30 वाजता, 11 वाजून 20 मिनटं झालेत. आता मी नाशिक फाट्याला आहे. आता इथनं घर माझं 3-4 किलोमीटर आहे, 4-5, 4 किलोमीटर असेल. आता जाता जाता इथनं मी गॅस भरणार, तिथं समजा 15 12च्या आतमध्ये मी घरी पोचतोय. आणि दोन गाड्या माझ्याकडे CNG आणखी अवेलेबल आहे. मी सांगतो 550 रुपये, 600 रुपयाचा CNG पकडा, तरी पण 2060 रुपये, 60 रुपयाचा आपण नाश्ता केला, 2000 रुपये आजची आपली बचत आहे. काही पेमेंट ऑनलाईन झाले, काही पेमेंट कॅश, कॅश नाही झालेलं आज सगळं, एक तर गुगल पे, फोनपे आणि ऑनलाईन पेमेंट. तर ठीक आहे, अशा प्रकारे. आणि सकाळी आपला टाइम गेला. आज जर सकाळचा वेळ जर गेला नसता ना, आज 3000चं target पूर्ण होतं. आता 2600 झालं, एक दिवस आपलं काल 2000 झालं, परवा दिवशी आपलं 2430 काहीतरी झालं होतं, 2400. तर उद्या प्रयत्न ठेवू का 3000पर्यंत स्ट्रेच करण्याचा. आणि आज आपण सकाळी गॅस पण नाही भरला त्याच्यामुळे आपला वेळ गेला. जर गॅस भरला असता तर आणखी फ्लो आपल्याला स्ट्रेच करता आला असता. तर ठीक आहे, एवढं काम तरी बस आहे माझ्या हिशोबाने. 8 तास आता मला झोपायचंय, कारण मी 3 एक तासच झोपलो असेल, 3, 2.5-3 तास. तर आता इथनं घरी जाऊन जेवण वगैरे करतो आणि मस्त झोपतो 2-3 तास, म्हणजे फ्रेश वाटेल आपल्याला. ॲटलिस्ट 4.5-5 तास तरी झोप पाहिजे आपल्याला मिनिमम, कमीत कमी. तर ठीक आहे, अशा प्रकारे काम करा. आता 8 तासाचाच हिशोब देतोय मी. हे जर तुम्ही आणखी 2 तास, 10 तास किंवा 12 तास जर वाढवलं तर तुम्ही इमॅजिन करू शकता किती काम करू शकता. पण याच्यासाठी कंडिशन एकच का सकाळी लवकर निघणे, मॅक्झिमम टाइम. आता आपले एक मित्र आहे, त्यांनी उबेरचा इन्सेंटिव्ह घेतला आज त्यांनी 40-30 राईड काहीतरी कंप्लीट केल्या 2 दिवसामध्ये काहीतरी, तर 3600 रुपयाचं काम केलंय 8:30 वाजता. त्यांनी 2 तास जर आणखी केला असेल तर 4-1 हजारापर्यंत काम जायला किती वेळ लागते त्यांना. तर ठीक आहे, अशा प्रकारे काम करा. आता आलोय आपण पंपावर, लांडेवाडी पंप. तर इथं आता मी गॅस भरून आणि भेटूया आपण डायरेक्ट उद्या.